आज रात्री दीपकच्या ऑफिसमध्ये एक मोठी पार्टी होती. त्यामुळे तो आपल्या आईला म्हणाला की आई, आज आमच्या ऑफिसमध्ये रात्री पूर्ण रात्र आम्ही ऑफिसमध्येच राहणार आहोत. पहाटेपर्यंत घरी परत येऊ. तू व्यवस्थित दरवाजे बंद कर आणि बाहेरच्या गेटला कुलूप लावून घे. हे ऐकून सुमित्राताई म्हणाल्या की बेटा, सुनबाईसुद्धा असणार आहे का तुझ्यासोबत? यावर दीपक म्हणाला की आई, तू नेहमीच व्यर्थ बडबड करत असतेस. अगं आता माधवीसुद्धा माझ्यासोबत माझ्या ऑफिसमध्ये काम करते, तर मग आम्हा दोघांनाही त्या पार्टीमध्ये जावेच लागेल ना? यात विचारण्यासारखे काय आहे? यावर आई म्हणाली की नाही बाळा, मी तर आपलं सहजच विचारलं. इतक्यात माधवी देखील तिच्या खोलीतून बाहेर आली आणि दीपकला बोलू लागली की दीपक, मला पटकन मार्केटमध्ये घेऊन चल. अरे या ड्रेसवर मॅचिंग ज्वेलरी नाही आहेत आणि मला पार्टीसाठी हा ड्रेस घालायचा आहे. बायकोचे बोलणे ऐकून दीपकने पटकन बाईक काढली आणि तो लगेच माधवीला मार्केटमध्ये घेऊन गेला. संध्याकाळचे 7:30 वाजले होते. त्यामुळे आपल्या पतीला यशवंतरावांना वेळेवर जेवण द्यावे म्हणून सुमित्राताई स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी पाहिले तर जेवायला काहीही बनवलेले नव्हते. काही वेळात दीपक आणि माधवी मार्केटमधून परत आले. तेव्हा सुमित्राताई माधवीला म्हणाल्या की सुनबाई, आज जेवणासाठी काही बनवले नाही का? तुझ्या बाबांच्या जेवणाची वेळ झाली आहे, त्यानंतर त्यांना औषधंसुद्धा घ्यायची असतात. सुमित्राताईंचे बोलणे ऐकून माधवी भयंकर चिडली आणि बोलू लागली की आई, आता मी तुम्हा दोघांसाठी जेवण बनवत बसू का? पार्टीसाठी आधीच उशीर झाला आहे. हे बघा, आज मी तुम्हा दोघांसाठी काहीही बनवले नाही आणि तसेही आम्ही दोघे पार्टीला जात आहोत, त्यामुळे आम्ही दोघे तिकडेच जेवण करू. तुम्ही तुमचं काय ते पाहून घ्या. काही वेळाने दीपक आणि माधवी तयार होऊन ऑफिसच्या पार्टीसाठी निघून गेले. इकडे सुमित्राताईंनी रात्रीचं जेवण बनवायला सुरुवात केली. जेवण तयार झाल्यावर सुमित्राताईंनी दोघांसाठीही वाढून घेतलं आणि आपल्या खोलीत बसून दोघेही जेवण करू लागले. कडक उन्हाळ्याचे दिवस होते, त्या दोघांनाही खूप गरम होत होतं. त्यामुळे जेवता जेवता यशवंतराव म्हणाले की किती दिवसांपासून मी दीपकला सांगतोय की आमच्या खोलीतील पंखा खराब झाला आहे, त्याला दुरुस्त करून घे, पण नाही, तो नेहमीच त्याच्या कामांमध्ये बिझी असतो. सुमित्रा, आज आपल्या खोलीतील पंखा खराब होऊन महिना उलटला. त्याला सांगून सांगून माझं तोंड दुखलं, पण मुलाने पंखा काही दुरुस्त करायला दिला नाही. आणि आता काही वेळापूर्वी पाहिलंच ना, सुनबाईला काहीतरी घ्यायला जायचं होतं, तेव्हा ती त्याला बाजारात चल म्हणाली, तेव्हा कसा पटकन मोटरसायकल काढून तिच्यासोबत निघून गेला. अगं त्याच्याकडे बायकोसाठी वेळ आहे, पण आपल्या आईबापासाठी जराही वेळ नाही. इतका कडक उन्हाळा आहे, मला तर जेवणसुद्धा करू वाटत नाही अशा उकाड्यात. आजकालच्या मुलांकडे आईवडिलांसाठी आणि त्यांच्या कामासाठी अजिबात वेळ नाही, पण जगभरातील इतर कामं करण्यासाठी त्यांच्याकडे वेळच वेळ असतो. असो, तू तो पेपर इकडं दे, रोजच्याप्रमाणे या पेपरनेच हवा घेता येईल. अशा उकाड्यात झोप तर अजिबात येत नाही. अंगणामध्ये झोपावे म्हटले तर मच्छर झोपू देत नाही. तेव्हा सुमित्राताई म्हणतात की उद्या दीपकला आपण पुन्हा एकदा सांगू की आमच्या खोलीतील पंखा दुरुस्त कर, नाहीतर आम्ही दोघेही एवढ्या गरमीने आजारी पडू, मग तुझेच काम वाढेल.
असे बोलून सुमित्राताई दोघांच्या जेवणाचे ताट ठेवण्यासाठी स्वयंपाकघरामध्ये गेल्या. त्यानंतर त्यांनी गेटला कुलूप लावले आणि सर्व खोलीतील दरवाजे खिडक्या बंद आहेत की नाही हे पाहू लागल्या. जेव्हा त्या मुलाच्या आणि सुनेच्या बेडरूममध्ये गेल्या तेव्हा त्यांनी पाहिले तर बेडरूममधील AC तसाच चालू होता. संपूर्ण खोली थंड झाली होती. त्यामुळे सुमित्राताई बेडरूममध्ये 2 मिनिटं थांबल्या आणि त्यांना असे वाटत होते की जसे काही त्या थंड हवेच्या ठिकाणी आल्या आहेत. त्यानंतर त्या AC बंद करण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांना वाटले की मुलगा सकाळपर्यंत येईल तोपर्यंत हा AC असाच चालू राहील. पण त्यांना AC कसा बंद करायचा हे समजत नव्हते. त्यांनी AC बंद करण्याचा खूप प्रयत्न केला पण सुमित्राताई काही AC बंद करू शकल्या नाहीत. त्यानंतर त्या आपल्या खोलीमध्ये जाऊन यशवंतरावांना बोलू लागल्या की आज खरंच खूप गरम होत आहे. आपल्या मुलाच्या खोलीतील AC तसाच चालू आहे आणि मला बंदही करता येत नाही. मग आपण असे करूया, आपण दोघे आज दीपकच्या बेडरूममध्ये जमिनीवर अंथरूण टाकून झोपू. कमीत कमी आज तरी आपल्याला व्यवस्थित झोप येईल. यशवंतरावांना देखील सुमित्राबाईंचं बोलणं पटलं आणि ते दोघेही दीपकच्याच रूममध्ये अंथरूण टाकून झोपले. एसीच्या थंड हवेमध्ये ते एवढे गाढ झोपले की त्यांना पहाटेचे 4 कधी वाजले हे ठाऊकच झाले नाही. पहाटे 4 वाजता मुलगा आणि सून जेव्हा आपल्या ऑफिसच्या पार्टीनंतर घरी परत आले तेव्हा त्यांच्याकडे गेटच्या कुलुपाची दुसरी चावी होती. मेन गेटचा दरवाजा उघडून ते आपल्या खोलीमध्ये आले आणि त्यांच्या बेडरूममध्ये आई वडिलांना झोपलेलं पाहून दीपक आणि माधवीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. दीपक मोठ्या आवाजात म्हणाला, आई बाबा, तुम्ही दोघे आमच्या बेडरूममध्ये काय करत आहात? अहो विसरलास का, ही माझी आणि माधवीची खोली आहे. तुम्ही दोघे आमच्या खोलीमध्ये का झोपले आहात? मुलाचा आवाज ऐकून यशवंतराव आणि सुमित्राबाई दचकून जागे झाले. त्यांना आपल्या मुलाला आणि सुनेला काय बोलावे हेच समजत नव्हते. तेव्हा माधवी बोलू लागली की या घरामध्ये अजिबात प्रायव्हसी नाही. आई आणि बाबा तुमच्या मुलाच्या आणि सुनेच्या बेडरूममध्ये झोपलात, लाज वाटते की नाही तुम्हाला? तुम्हाला तुमची वेगळी खोली आहे ना, तिथे का नाही झोपलात? इकडे माझ्या खोलीमध्ये येऊन झोपण्याची तुमची हिंमतच कशी झाली? यावर सुमित्राताई अगदी हळू आवाजात बोलू लागल्या की सुनबाई, आमच्या खोलीतील पंखा बऱ्याच दिवसांपासून खराब झाला आहे. यांनी दीपकलाही खूप वेळा पंखा दुरुस्त करून घे म्हणून सांगितले होते, तरीसुद्धा त्याने काही पंखा दुरुस्त करून घेतला नाही. रात्री जेव्हा मी तुमच्या खोलीचा दरवाजा बंद करण्यासाठी आले तेव्हा ही खोली खूप थंड पडली होती. AC तसाच चालू होता. मी AC बंद करण्याचा खूप प्रयत्न केला पण मला AC बंद करता आला नाही. त्यामुळे मी विचार केला की तुमची खोली एवढी थंड आहे तर मग आज एक दिवस आम्ही या खोलीमध्येच झोपावे. तसेही तुम्ही दोघेही नव्हता ना, त्यामुळे आम्ही या खोलीमध्ये जमिनीवर अंथरूण टाकून झोपलो.
हे ऐकून माधवी मोठ्या आवाजात म्हणाली की उचला तुमचं हे अंथरूण आणि निघा माझ्या खोलीतून बाहेर. लाज नाही वाटत का मुलगा आणि सुनेच्या खोलीमध्ये झोपायला? थंडगार हवेत झोपायची एवढीच आवड आहे तर मग तुम्ही नवीन AC का घेत नाही? आणि तसेही तुम्ही केव्हापासून AC मध्ये झोपायला लागलात? कधी पाहिला तरी आहे का AC? हा AC माझ्या पप्पांनी मला माझ्या लग्नात दिला होता. सून इतका वाईट साईड बोलत होती तरीसुद्धा मुलगा काहीही बोलत नव्हता. उलट बायको बोलताना तिच्या होला हो देत होता. यशवंतराव आणि सुमित्राबाई आपले अंथरूण उचलून काहीही न बोलता खोलीतून निघून गेले. पाठीमागून सून आपल्या सासू सासऱ्यांना मोठ्या आवाजात म्हणाली की तुमच्या खोलीमध्ये विना पंख्याचे झोपले असतात तर काय जीव गेला असता का तुमचा? निर्लज्जसारखे माझ्या खोलीमध्ये येऊन झोपले आहेत. माझी खोली घाण करून टाकली यांनी. आता मला ही खोली साफ करावी लागेल. सुमित्राबाई आणि यशवंतराव आपल्या खोलीमध्ये येऊन डोक्याला हात लावून बसले, कारण त्यांच्या सुनेने मुलाने त्यांचा एवढा अपमान केला होता. दोघेही स्वतःला दोष देत होते की कोणती दुर्बुद्धी सुचली आणि दीपकच्या बेडरूममध्ये झोपायला गेलो. इकडेच नेहमीप्रमाणे विना पंख्याचे झोपले असते तर फार बरे झाले असते. सुमित्राबाई यशवंतरावांना म्हणतात की जेव्हापासून दीपकचे लग्न झाले आहे तो खूप बदलला आहे. सुनबाई चुकीचे बोलली तरीसुद्धा तो तिच्या होला हो देतो. त्याला कधीच आपल्या आईबापाला होणारा त्रास दिसत नाही. स्वतः तर AC मध्ये झोपतो आणि पण आपल्याला खोलीतील बिघडलेला पंखासुद्धा दुरुस्त करायला घेऊन जात नाही. भर उन्हाळ्यात आम्हाला किती गरम होत असेल हा विचार देखील त्याच्या मनात येत नसेल का? असा विचार करून सुमित्राबाईंच्या डोळ्यात अश्रू आले. दीपक आणि माधवी पहाटे 4 वाजता आले होते, पण आल्याबरोबर त्यांनी आपल्या आई वडिलांना खूप काही सुनावले. मुलगा आणि सून दोघेही काही वेळाने झोपले, पण यशवंतराव आणि सुमित्राबाईंना काही झोप येत नव्हती, त्यामुळे दोघेही शांत बसले होते. दिवस उजळल्यानंतर सुमित्राबाई त्यांच्या रोजच्या घर कामाला लागल्या. सून तर रात्रभर पार्टीमध्ये होती, त्यामुळे ती तर काही सकाळी लवकर उठणार असे वाटत नव्हते आणि त्यात आज रविवार होता, त्यामुळे 10-11 वाजेच्या पहिले तर ते दोघेही काही उठणार नव्हते. अंघोळ देवपूजा आटोपून सुमित्राबाई स्वतःसाठी आणि आपल्या पतीसाठी चहा बनवतात. त्यानंतर सर्वांसाठी नाश्ता बनवून दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागतात. यशवंतराव एका मराठी शाळेत शिकवत होते. जोपर्यंत ते नोकरी करत होते तोपर्यंत घरामध्ये सर्व काही व्यवस्थित होते. सर्व घर खर्च यशवंतरावांच्या पैशातून व्हायचा. तेव्हा दीपक आणि माधवीला त्यांचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण ते रिटायर झाले आणि तेव्हापासून मुलाच्या पगारावर घर खर्च चालत होता. जेव्हापासून दीपक घर खर्च पाहत होता तेव्हापासून आई वडिलांना त्याच्याच म्हणण्यानुसार वागावे लागत होते. घरामधील एखादी वस्तू बिघडली तर ते सर्व दीपक बघत होता. मग ती वस्तू एका दिवसात नीट करायची की महिन्यांनी हे त्याच्या मनावर होते.
पण स्वतःला काही कमी पडले किंवा स्वतःची एखादी वस्तू बिघडली तर दीपक आणि माधवी ताबडतोब नीट करून घ्यायचे. यशवंतराव आपल्या खोलीत बसून चहा पित होते. विचार करत होते की जेव्हापासून त्यांनी कमावणे बंद केले आहे तेव्हापासून मुलाचे आणि सुनेचे त्यांच्यासोबतचे वागणे खूपच बदलले आहे. आता तर दोघेही उलटसुलट बोलतात, त्यासोबतच मानमर्यादा सुद्धा विसरून जातात. त्यांना हेही समजत नाही की आपल्यापेक्षा मोठे असणाऱ्या वडीलधाऱ्या माणसांशी कसे बोलावे. मी त्या दोघांसाठी खूप काही केले होते, त्या दोघांना ते दिसत नाही. 2 वर्षांपासून मी नोकरी करण्यास सोडून दिले, पण त्याआधी तर मीच घरातील सर्व कारभार पाहत होतो, घर खर्च करत होतो. तेव्हा तर मी मुलाला व सुनेला कोणतीही बंदी घातली नव्हती. लाईट बिल कितीही आले तरी सुद्धा मीच भरत होतो. पण आज पंखा लावला तर लाईट बिल जास्त येईल म्हणून मुलगा आमच्या खोलीतील पंखा दुरुस्त करून घेत नाही आणि स्वतःच्या खोलीतील AC मात्र चालूच ठेवून निघून जातो. यशवंतरावांच्या डोक्यातून मुलाने आणि सुनेने केलेला अपमान जाता जात नव्हता. त्यांना आता अशा प्रकारे घरात बसून राहणे योग्य वाटत नव्हते. आपल्या पत्नीला ते दिवसभर स्वयंपाक खोलीत काम करताना पाहायचे आणि म्हणायचे की माझी सुमित्रा अशीच आयुष्यभर घरातील काम करत राहणार का? तिला कधीच आराम मिळणार नाही का? सून तर आरामात उठून ऑफिसला निघून जाते, तिच्या मनाला येईल तेवढं काम करते. एके दिवशी सुमित्राबाई TV बघत बसल्या होत्या. तेवढ्यात माधवी आली आणि तिने सासूच्या हातातून रिमोट हिसकावून घेतला आणि पटकन TV बंद केला. ती म्हणाली की आजपासून तुम्ही TV फक्त सकाळी आणि संध्याकाळी लावा, दिवसभर TV पाहण्याची गरज नाही. बिचाऱ्या सुमित्राबाईंच्या सुनेच्या अशा वागण्याने डोळ्यात पाणी आले. त्या आपल्या खोलीत जाऊन रडायला लागल्या. वीज बिल दीपक भरतो, त्यामुळे त्याची बायको TV सुद्धा लावून देत नाही. आपल्या पत्नीची अशी अवस्था पाहून यशवंतराव उठून बाहेर निघून जातात. त्यांना मुलाचे आणि सुनेचे आपल्या पत्नीसोबतचे ते वागणे पाहून खूप वाईट वाटत होते. आता त्यांनी विचार केला होता की काहीतरी असे करावे की ज्यामुळे त्यांना घरामध्ये आरामात राहता येईल. काही असे करावे ज्यामुळे सून माझ्या बायकोवर कोणतेही निर्बंध लावू शकणार नाही. स्वतःच्या घरात माझी पत्नी तिच्या मनाप्रमाणे राहू शकते. एक प्लॉट होता. एके दिवशी यशवंतराव दीपकला म्हणाले, मी जो हायवेच्या बाजूचा प्लॉट खरेदी केला होता तो प्लॉट मी आता विकणार आहे. त्यासाठी खरेदीदार सुद्धा मिळाला आहे. प्लॉट विकणार असल्याचे बोलणे ऐकून दीपक रागाने म्हणाला की बाबा, तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे ना? आई वडील तर आपल्या मुलांसाठी प्रॉपर्टी सांभाळून ठेवतात, जेवढे शक्य होईल तेवढी गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही खरेदी केलेली प्रॉपर्टी विकायचे बोलत आहात. तुम्ही त्या प्लॉटला अजिबात विकायचं नाही, आत्ताच सांगतो. यावर यशवंतराव बोलू लागले की तो प्लॉट माझा आहे आणि तो मी खरेदी केला होता. मी त्याला विकून टाकेन किंवा मग तसाच ठेवून देईन, माझी मर्जी. मी जर तुझ्या मर्जीशिवाय तुझ्या खोलीत जाऊ शकत नाही तर मग माझा प्लॉट विकायचा किंवा नाही यात तू तुझी मर्जी का दाखवत आहेस? तो प्लॉट तू विकत घेतला नाहीस, मग एवढ्या हक्काने का बोलतोयस?
वडिलांचं बोलणं ऐकून माधवी आणि दीपकचा चेहरा उतरला. काही वेळाने दोघेही खोलीत गेले. तेव्हा माधवी दीपकला बोलू लागली की तुझे वडील खूप नाराज वाटत आहेत. तू एक काम कर, त्यांच्या खोलीतील पंखा पटकन रिपेअर करायला टाक किंवा मग आजच्या आज त्यांच्या खोलीत नवीन फॅन आणून बसव, जेणेकरून ते खुश होतील. मग तेव्हा बघ ते आपले कसे ऐकतील. आपण त्यांना कसे तरी प्लॉट विकण्यापासून थांबवू शकतो. दीपकला बायकोचं म्हणणं पटलं आणि तो त्याच्या आईबाबांच्या खोलीत आला आणि बंद पडलेला फॅन उतरवून दुरुस्त करण्यासाठी घेऊन जाऊ लागला. तेव्हा यशवंतराव त्याला म्हणाले की दीपक, आता तुला माझा पंखा दुरुस्त करण्याची काहीच गरज नाही. मी माझा पंखा स्वतः दुरुस्त करेन. आजपर्यंत मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, पण आता नाही. जोपर्यंत माझ्या हातपाय सलामत आहेत तोपर्यंत मी आमचं सगळं बघून घेईन. मला तर वाटत होते की माझा मुलगा नोकरी करतो, सुनही नोकरी करते, तर मग आम्ही दोघेही घरातील जबाबदाऱ्यांपासून मुक्त झालो आहोत. पण नाही, आमच्यावर तर खूप जास्त बंधने घातली जाऊ लागली आहेत. आणि तुला वाटते की तू माझा पंखा दुरुस्त करून दिलास म्हणून मी खुश होऊन तो प्लॉट विकणार नाही. जर असा विचार करत असशील तर तू खूप चुकीचा विचार करत आहेस. पण आता मला पुढे काय करायचे आहे याचा मी खूप व्यवस्थित विचार केला आहे. काही दिवसातच महेशराव आपला हायवे लगतचा प्लॉट विकून टाकतात आणि त्यातून त्यांना चांगली रक्कम मिळते. प्लॉट विकून 25 लाख रुपये त्यांना मिळतात. तर त्या 25 लाख रुपयेमधून यशवंतराव 23 लाख रुपये बँकेत जमा करतात. त्यांचे त्यांना दर महिन्याला व्याज येऊ लागले आणि त्या व्याजातून ते स्वतःचा आणि आपल्या पत्नीचे छोटे मोठे खर्च पूर्ण करायला लागले. आता त्यांना मुलाच्या किंवा सुनेच्या पुढे हात पसरावे लागणार नव्हते. त्यांनी आपल्या बायकोसाठी एक मोठा TV खरेदी केला आणि आपल्या खोलीमध्ये एक नवीन AC बसवून घेतला आणि कपडे धुण्यासाठी म्हणून एक वॉशिंग मशीन खरेदी केली. ज्या दिवशी यशवंतरावांनी स्वतःच्या खोलीमध्ये एक नवीन AC, नवीन TV आणि नवीन वॉशिंग मशीन लावला होता, त्या दिवशी माधवी आणि दीपक ऑफिसमध्ये होते. त्यांना ठाऊक नव्हते की बाबांनी स्वतःसाठी नवीन AC, TV आणि वॉशिंग मशीन आणलं आहे. मुलगा आणि सून बेडरूममध्ये गेले तेव्हा यशवंतराव आणि सुमित्राबाईंच्या बेडरूममधून मोठमोठ्याने बोलण्याचे आवाज येऊ लागले. माधवी म्हणत होती की कोणास ठाऊक हा AC अचानक कसा बंद पडला. दीपक AC दुरुस्त करणाऱ्या माणसाला फोन करतो, पण खूप रात्र झाल्यामुळे ते लोक येण्यास नकार देतात आणि आम्ही उद्या येऊ असे म्हणतात. AC उद्या रिपेअर होईल, पण आजची रात्र त्यांना झोप कशी येणार होती हा विचार दोघेही करू लागले. AC विना त्यांना झोप येत नव्हती. त्यामुळे मुलगा आणि सून दोघेही बाहेर अंगणात बसले. त्यांना आपल्या आई वडिलांच्या खोलीतून टीव्हीचा आवाज ऐकायला आला. माधवी म्हणाली की हा टीव्हीचा आवाज कुठून येतोय? हॉलचा TV तर बंद आहे. दीपक म्हणाला, बहुतेक आईबाबांच्या खोलीतून टीव्हीचा आवाज येतो आहे. मग दीपकने खोलीमध्ये जाऊन पाहिले तर आई खुर्चीवर बसून TV पाहत होती आणि यशवंतराव झोपले होते. हे पाहून माधवी मोठ्या आवाजात म्हणाली की मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की रात्री TV चालू करत जाऊ नका म्हणून, तरीसुद्धा लाईटचे बिल वाढावे म्हणून रात्री उशिरापर्यंत TV पाहत आहात का?
आणि हा एवढा मोठा TV तुम्ही खरेदी केला, त्यासाठी तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? तेवढ्यात अचानक माधवीची नजर खोलीमध्ये लावलेल्या एसीवर गेली. AC पाहून ती आणखी मोठ्या आवाजात म्हणाली, अरे वा, AC कुठून आला आणि कधी लावून घेतला तुम्ही हा AC? मला सांगा, अचानक तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आलेत? असे बोलून माधवीने सुमित्राबाईंच्या हातातून रिमोट हिसकावून घेतला आणि ती TV बंद करायला लागली. तेवढ्यात यशवंतराव म्हणाले की सुनबाई, TV बंद करू नकोस. हा TV मी विकत घेतला आहे. विसरू नकोस की हे घर माझे आहे, त्यामुळे ही खोली देखील माझीच आहे आणि मला या खोलीत जे करायचे आहे ते मी करेन. यशवंतरावांचे बोलणे ऐकून माधवी शांत बसली. ते पुढे म्हणाले की हो, हा AC आणि TV मी माझ्या स्वतःच्या पैशांनी घेतला आहे. दीपक, मी तुला सांगितले होते ना की मी माझ्या हायवे लगतचा प्लॉट विकत आहे, तर तो प्लॉट मी विकला आणि त्याचे सर्व पैसे मी माझ्या बायकोच्या नावावर ठेवले आहेत आणि त्या पैशातील काही पैसे काढून मी हा नवीन TV, AC आणि वॉशिंग मशीन घेतला आहे. अरे दीपक, मी तर तुला सांगून सांगून थकलो होतो. एवढ्या दिवसात तू आमच्या खोलीतील एक पंखा दुरुस्त करू शकला नाहीस, कारण तुला आता आमच्यावर पैसे खर्च करणे अवघड वाटते. पण आम्ही तुझ्यासाठी लाखो रुपयांची प्रॉपर्टी ठेवली आहे, ती तुला दिसली नाही. मला सांग, जर तू तुझे 400-500 रुपये आमच्यावर खर्च करू शकत नाही, तर मग मी माझी लाखो रुपयांची प्रॉपर्टी तुझ्यासाठी का ठेवायची? त्यामुळे प्रॉपर्टी विकून आम्ही दोघेही आमचे म्हातारपण आरामामध्ये घालवणार आहोत. आणि हो, यापुढे कितीही लाईट बिल येऊ देत, मी देईन. तुम्हाला लाईट बिलाची काळजी करण्याची गरज नाही. पण हो, मी लाईट बिल भरणार असलो तरीही मी तुम्हाला तुमच्या खोलीतील AC चालू करू नका किंवा मग TV बघू नका असे कधीच बोलणार नाही. यशवंतरावांचे बोलणे ऐकून मुलगा आणि सुनेने माना खाली घातल्या. त्या दोघांनाही असे वाटत होते की वडिलांनी त्यांच्या गालावर अपमानाची अशी एक जोरदार चापट मारली आहे की ती त्यांना आयुष्यभर लक्षात राहील. मग दीपक आणि माधवी शांतपणे आई वडिलांच्या खोलीतून बाहेर आले आणि अंगणामध्ये येऊन बसले. बिचारे ते तरी काय करणार होते? आज तर त्यांचा AC खराब झाला होता. दोघेही अंगणातून घरात आणि घरातून अंगणात फिरत राहिले, पण त्यांची हिंमत झाली नाही की आपल्या वडिलांना म्हणावे की बाबा, माझ्या खोलीतील AC खराब झाला आहे, तर आम्ही तुमच्या खोलीमध्ये येऊन झोपू का? मित्रांनो, यशवंतरावांनी आपल्या सुनेच्या आणि मुलाच्या विरोधात जाऊन स्वतःच्या म्हातारपणासाठी जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.